कार्यक्रमासाठी बीडच्या दबंग खासदार माननीय प्रीतमताई मुंडे यांचं या ठिकाणी कार्यक्रमासाठी, या रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमासाठी उद्घाटक उपस्थिती लाभलेली आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय केशवदादा आंधळे झाटे, विश्वनाथदादा झाटे, माधवप्पा रेडे, अंकुश तात्या वारे, डॉक्टर रोहिदासजी खोटे यांची या ठिकाणी उपस्थिती आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाचं उद्घाटन
असं थांबा थोडा, एक फोटो घ्या सर. थांबा सगळे लाईन इकडे आहे, तुम्ही मागे. फोटो तुमच्या कॅमेरा.
या कार्यक्रमाच्या आंधळे यांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करतो श्री दत्ता काका रेडे, श्रीमंत तात्या मुंडे आणि जिजा सेंडगे यांनी कृपया दादांचं स्वागत करावं.
समोर.
ज्येष्ठ नेते श्री माधव तात्या निर्मळ यांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करतो श्री ईश्वर तांबडे, नवनाथजी तुरे आणि नवनाथजी लंबाटे यांनी कृपया माधव तात्या निर्मळ यांचं स्वागत करावं. श्रीरामजी नागवे, श्री गणेशजी गोंडे आणि पंडित यादव यांना विनंती करतो की त्यांनी भाऊंचं स्वागत करावं. मान्य श्री दिनकर भाऊजी आंधळे, माजी सभापती पंचायत समिती वडवणी यांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करतो अविनाशजी लवटे, देवानंद तांबडे आणि बालाजी चाटे. करतो शाहू चोरमोडे आणि टकले नाना यांनी कृपया आनंददादा चोले यांचं स्वागत करावं.
विद्यापीठाचे पेपर आहेत, आपण काय करू शकतो सांगा तुम्ही.
यांनी विक्रमजी हजारे यांचं स्वागत करावं.
शक्यच नाही.
मान्य श्री बाळूकाका पाटील साहेब आंधळे, उपसरपंच पिंपळा आणि फुलचंद मुंडे करण्यासाठी मी विनंती करतो श्री भास्कर मुंडे, उपसरपंच कोठारबन आणि गणेश तोडेकर यांनी कृपया मच्छिंद्रप्पा झाटे यांचं स्वागत करण्यासाठी समोर यायचंय. आणि परमेश्वरजी कदम, तो श्री बाळू पडळकर आणि सोमनाथ मुंडे चिखलबीड यांनी कृपया विश्वनाथ झाटे यांचं स्वागत करावं. खोटे साहेब, डॉक्टर साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करतो श्री विठ्ठल शिंदे, पिंटू मुंडे आणि विष्णू भांगे यांनी डॉक्टर रोहिदासजी खोटे यांचं स्वागत करावं.
नाव घेऊन टाका ना.
गिरी यांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करतो रणजित भैया दस यांना, त्यांनी गिरी मान्यता श्री चोरमले यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सर्व मित्रमंडळीसह समोर
सर्वजण इले समोर इकडे. हा बस, तुझा मोबाईल. चला चला
कार्यक्रमाचे आयोजक, संयोजक, कर्ते धर्ते माननीय संजय बवांदे यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचा प्रस्तावित करावं.
यांच्या जयंतीनिमित्त आज भव्य रक्तदान शिबिराचे वडवणी या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून लाभलेल्या आणि सुरुवातीपासून कायम आम्हाला वेळ देत आलेल्या आमच्या लाडक्या नेत्या माननीय खासदार, माजी खासदार प्रीतमताई मुंडे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष असलेले वडवणी तालुक्याचे नेते माजी आमदार केशवदादा आंधळे, या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असलेले मच्छिंद्रप्पा झाटे, माजी तालुका अध्यक्ष विश्वनाथ झाटे, बाळू काका, अशोकरावजी गोंडे, दिनकररावजी आंधळे साहेब, अंकुश तात्या, सर्व उपस्थित प्रमुख या ठिकाणी काय मान्यवर आहेत. वेळेअभावी ताईला पुढचा कार्यक्रम असल्यामुळे मी सर्वांची नावं घेत नाही, मला क्षमा करावी. मागच्या 15 वर्षापासून हा रक्तदानाचा कार्यक्रम अविरत सुरू आहे. आचारसंहिता होती तर आम्ही कार्यक्रम ईश्वरजीने आम्ही चिंचवडला त्या ठिकाणी केला. कधीही आम्ही खंड पडणार नाही याची काळजी घेतली आणि वेळोवेळी या कार्यक्रमासाठी या असतात. खरं म्हणजे आमचं जेवढं हे रक्तदान शिबिर सतत किंवा त्याला काय म्हणता येईल की कायम चालू आहे, तेवढंच या रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाची कायम नेते आमच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख असतात, याचा आम्हाला अभिमान आहे. रक्तदान खरं म्हणजे जीवनदानाचं काम आहे. एका रक्तदानातून त्यावेळेस रक्तदान किती महत्वाचं आहे याचा आम्हाला मागच्या 15 वर्षापासून अनुभव येत आहे. जिल्ह्यातून कुठूनही आवर्जून आम्हाला फोन येतात अशा अडचणीच्या वेळेस, कुठं ऍक्सिडेंट झाला, कुठं पेशंट सिरियस असला, त्यांना खात्री आहे की वडवणीला या ठिकाणच्या शिबिर जे घेतात त्यांच्याकडे लोकनेते गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे शिबिर होतं त्यांच्याकडे 100% कार्ड अवेलेबल असतात. रक्तदान वारसा नव्हता किंवा कसलाही पक्ष सुद्धा नवीन होता, तो पक्ष खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रात त्यांनी उभारी दिली. वंचित, उपेक्षित, ऊसतोड कामगार, गोरगरीब यांच्यासाठी मुंडे साहेबांनी बीड जिल्हा असेल किंवा डोंगरपट्टा असेल हा बागायती करण्याचं काम मुंडे साहेबांनी केलं. त्यांचं जे स्वप्न होतं ऊसतोड कामगार ऊस बागायतदार झाला पाहिजे, ते पूर्ण करण्याचं काम त्यांनी त्या 5 वर्षामध्ये मराठवाड्याचा आणि महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजे ते खरं म्हणजे सत्यात आलं होतं, परंतु नियतीला कदाचित ते मान्य झालं नाही. आपलं स्वप्न ते स्वप्न राहिलं. मंत्री आहेत आणि मंत्रिपदाच्या माध्यमातून बीड जिल्ह्याच्या विकास कामं असतील ही कामं त्यांनी पूर्ण केली. मोदीजींनी 2014 ला सांगितलं होतं की जी मुंडे साहेबांचं स्वप्न आहे रेल्वे, ती मी नक्कीच पूर्ण करील. आणि प्रीतमताईच्या आणि पंकजाताईंच्या माध्यमातून रेल्वे ताई कालच्या वेळेस 2 दिवसापूर्वी वडवणीला त्या ठिकाणी इंजिनची चाचणी झाली आणि 2-4 दिवसामध्ये दुसऱ्या चाचण्या होणार. आणि पाहिलेलं स्वप्न तुमच्या माध्यमातून पूर्ण झालं. या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि माझे प्रास्ताविक संपवतो. जय हिंद.
तर मी माधवतात्या निर्मळ यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
नेते स्वर्गीय मुंडे साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी रक्तदान शिबिराचा जो कार्यक्रम घेतला जात आहे त्यासाठी उद्घाटक म्हणून आपल्याला लाभलेल्या आपल्या दबंग माजी खासदार आदरणीय प्रीतमताई मुंडे, तसेच या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले आपले सर्वांचे लाडके नेते आणि माजी आमदार आमचे आदरणीय मार्गदर्शक केशवदादा आंधळे, या ठिकाणी उपस्थित शिवाजी अप्पा मुंडे, मंचावर उपस्थित असलेले आमचे आदरणीय सुखदेवदादा रेडे, भाजप मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष, ज्यांनी या कार्यक्रमाचं अतिशय उत्कृष्ट असं नियोजन केलं ते आमचे मित्र संजय भाऊ आंधळे, नेते आणि मित्रांनो, आज अतिशय रक्तदान शिबिराचा जो कार्यक्रम घेतलेला आहे तो अतिशय चांगला कार्यक्रम आहे. आपण पाहतो या धावपळीच्या युगामध्ये रस्त्यावर जात असताना अनेक ठिकाणी त्या ठिकाणी ऍक्सिडेंट होतात आणि अनेक रुग्णांना त्या ठिकाणी रक्ताची गरज लागते. म्हणून आपण खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम मोठ्या संख्येने या ठिकाणी घेत आहोत. स्वर्गीय मुंडे साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं संबंध महाराष्ट्रामध्ये आणि संबंध देशामध्ये या माध्यमातून विविध कार्यक्रम ताईसाहेब या ठिकाणी घेतले जातात. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये मुंडे साहेबांचं नेतृत्व या जिल्ह्यातून तयार झालं आणि बघता बघता त्यांनी या महाराष्ट्राचं आणि देशाचं नेतृत्व केलं. हे करत असताना सर्वसामान्यांना राजकीय क्षेत्रामध्ये आणण्याचं काम सुद्धा मुंडे साहेबांना केलं. अनेक जाती धर्माच्या लोकांना राजकीय क्षेत्रामध्ये मोठं करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. खरं म्हणजे मुंडे साहेब आपल्या जिल्ह्याचीच नव्हे तर महाराष्ट्राचं एक भूषण होतं. आजही आपण पाहतोय अनेक कार्यकर्ते त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून या ठिकाणी काम करतात. केंद्रीय मंत्री मोहोळ साहेबांना आपल्याला त्या दिवशी मुलाखतीत सांगितलं की आज तुम्हाला पत्रकारांना विचारलं तर तुम्हाला कुणाची आठवण होतीये, त्यावेळेस त्यांना सांगितलं की मला मुंडे साहेबांची आठवण होतीये. खरं म्हणजे हे प्रेम सर्वसामान्य कार्यकर्त्यांना मुंडे साहेबांना दिलं. मुंडे साहेबांचा आणि आमचा योग ताईसाहेब फार कमी आला. विक्रांत भैयाला माहित असेल, धर्मराज वैरागेला आपल्याला नगराध्यक्ष करायचं होतं आणि आम्ही राष्ट्रवादीमध्ये काम करत होतो. जयदत्तांना क्षीरसागर कॅबिनेट मंत्री होते आणि धर्मराज वैरागे भाजपचा नगरसेवक होते. आणि मला मुंडे साहेबांचा फोन आला की आम्हाला धर्मराजला त्या ठिकाणी नगराध्यक्ष करायचं आणि तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी सहकार्य करा. की या बीड जिल्ह्यामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं मुंडे साहेबांचा वसा आणि वारसा आदरणीय आपल्या या लोकनेत्या पंकजाताई आणि आपण प्रीतमताई निश्चित सक्षमपणानं त्या ठिकाणी चालवत आहात. माझा आपल्या पक्षामध्ये प्रवेश होऊन आता 1.5-2 महिनेच झाले, परंतु आम्ही गेले अनेक वर्ष राष्ट्रवादीमध्ये काम केलं, परंतु भविष्यामध्ये आता जे काही या ठिकाणी आमचं राजकीय जे कारकीर्द असेल ती आमची 100% आता भाजपमध्येच या ठिकाणी आमची पूर्ण हयात या ठिकाणी असेल, हा शब्द मी आपल्याला या निमित्तानं देतो. आणि निश्चित मला खात्री आहे की या ठिकाणी आपण जे जे जिम्मेदारी आम्हाला या ठिकाणी देताना जिल्ह्यामध्ये, ती जिम्मेदारी आम्ही निश्चित मोठ्या ताकदीने या ठिकाणी आम्ही पार पाडू. परत एकदा या ठिकाणी मला आयोजकांना बोलण्याची संधी दिली आणि त्याबद्दल मी त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद मानतो आणि परत मुंडे साहेबांना म्हणतो जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद. असे आदरणीय केशवदादा आंधळे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या जयंतीच्या निमित्तानं प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम अतिशय थाटामाटात या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमास नेहमीच उपस्थित असणारे आणि आम्हाला आशीर्वाद देणाऱ्या आपल्या माजी खासदार आदरणीय प्रीतमताई मुंडे, व्यासपीठावर उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे सन्माननीय माधव तात्याजी निर्मळ, भारतीय जनता पार्टीचे नेते शिवाजी अप्पा, श्री भास्करजी मुंडे, सतीश भैया बडे, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व माजी सरपंच, सर्व सहकारी मित्रो, गेल्या 15 वर्षापासून सलग वडवणी शहरामध्ये मुंडे साहेबांच्या जयंतीनिमित्तानं हा रक्तदानाचा कार्यक्रम होत असतो आणि मोठ्या प्रमाणात रक्तदाते या ठिकाणी रक्तदान करीत असतात. हजारो लोकांचं या रक्तदानाच्या माध्यमातून जीव वाचवण्याचं काम या शिबिराच्या माध्यमातून. आणि खरं म्हणजे मुंडे साहेबांच्या बाबतीत सांगायचं तर आताच माधव तात्याने सांगितलं की मुंडे साहेबांनी ज्या ठिकाणी शब्द टाकला ते मग किती मोठा नेता असला आणि कार्यकर्ता असला ते त्यांच्या शब्दाला महत्व होतं. शब्द ते आवर्जून पाळत असत. तुम्ही जसं वैराग यांना नगराध्यक्ष केलं सहकारी मुंडे साहेबांच्या शब्दावर, त्याचप्रमाणे मला औरंगाबादचे महापौर आमचे कराड साहेब, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती होती आणि त्या युतीच्या बहुमत आलं, परंतु शिवसेनेचे फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नगरसेवक आले आणि भारतीय जनता पार्टीचे फार मोजके नगरसेवक आले. परंतु मुंडे साहेबांनी उद्धव ठाकरेंना शब्द टाकला की मला भागवत कराडाला महापौर करायचं आणि म्हणून त्यांची संख्या जास्त असताना सुद्धा
मुंडे साहेबाच्या शब्दाखातर उद्धवजी ठाकरे यांनी भागवतजी कराडला महापौर औरंगाबादचं केलं. मुंडे साहेबाचं वडवणी तालुक्यावर प्रेम होतं, तितक्याच मोठ्या प्रमाणात या वडवणी तालुक्यातल्या जनतेचं मुंडे साहेबांवर प्रेम आहे. अशाच प्रकारचं नेतृत्व मुंडे साहेबांच्या रूपानं लाभलं होतं, परंतु ते नियतीला पाहवलं नाही, त्यांचा दुर्दैवी अंत झाला आणि त्यांच्या कन्या नामदार पंकजाताई मुंडे आणि डॉक्टर प्रीतमताई मुंडे त्यांचा वारसा सक्षमपणे चालू होता. मान सन्मानाची वागणूक देतात.
त्यांनी सलग 15 वर्ष सुरू असणाऱ्या या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी असणारे आपले ज्येष्ठ मार्गदर्शक माजी आमदार सन्माननीय केशवदादा आंधळे, कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित सन्माननीय माधव तात्या, कार्यक्रमासाठी उपस्थित वडवणीचे उपनगराध्यक्ष. असं दिसलं की सत्कार घेतला नाही म्हणजे वागायलाही कडकच आहे एकूण. अशा बऱ्याच गोष्टींचे अनुभव येत आहेत, कारण हे आज मंचावर जे आहेत इथे उपस्थित, असं बोलत असताना संजूंनी उल्लेख केला की मी गेले अनेक वर्ष या कार्यक्रमामध्ये सहभागी दरवर्षी झालेली आहे. तर मंचावर उपस्थित असणारे हे आम्ही सगळे पहिल्यापासून या कार्यक्रमाला एकत्रित आहोतच. तुम्ही यावर्षी आहेत आता, कारण आता तुमचा नुकताच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे आणि त्याही कार्यक्रमाला योगायोगाने मी उपस्थित होते. मला खरं सांगायचं तर राजकारणात मी स्वतः खासदार होईपर्यंत आधीच मला राजकारण फारसं माहिती नव्हतं. बीड जिल्ह्यातले प्रमुख प्रमुख नेत्यांचे नावं माहिती होते. मतदानाचा अधिकार आल्यानंतर मतदानाला मी यायचे, मी कधी प्रचाराला मी साहेब असताना सुद्धा साहेबांच्या वाढदिवसाला हा कार्यक्रम घेत होतो ताई, आणि आमची इच्छा आहे की तुम्ही या कार्यक्रमाला जरूर उपस्थित राहा. आणि मला निमंत्रण देताना त्याच्या तोंडून जयंती हा शब्द गेला नाही, तो मला मला मुंडे साहेबांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि म्हणून माझ्यासाठी या कार्यक्रमाचं एक वेगळं भावनिक महत्व आहे. आजही साहेबांच्या बाबतीमध्ये आपल्याला भूतकाळातलं त्यांचं वर्णन करावं, त्यांच्याविषयी जयंती पुण्यतिथी असे शब्द वापरावे ह्याला आपली जीभ आजही धकत नाही. आणि त्याच भावनेने काम करत असताना गेली अनेक वर्ष हा कार्यक्रम अतिशय सुंदरपणे राबवतोय. शेवटी मुंडे साहेबांना काय प्रेरित होतं की समाजाची सेवा आपल्या माध्यमातून कुठल्या ना कुठल्या अर्थाने घडावी, हीच साहेबांची शिकवण आहे. आणि त्या शिकवणीवर आज अनेक वर्ष आपल्यासारखे सर्व जीवाभावाचे कार्यकर्ते चालताय, ह्याच्यापेक्षा मोठी कुठलीही उपलब्धी असू शकत नाही. मी म्हटलं तसं राजकारणात गोष्टी बदलत राहतात, कधी आपण एकमेकांच्या विरोधात असतो, कधी आपण एका मंचावर असतो. आज योगायोगाने इथे येत असताना रेल्वेचा उल्लेख आपण सर्वांनी केला.
ह्या रेल्वेच्या कामाला गती मिळाली. त्या रेल्वेच्या पूर्तीसाठी अनेक लोकांनी संघर्ष केलेला आहे. मग त्यामध्ये जिल्हाभरातल्या संघर्ष समितीच्या लोकांचं योगदान आहे, सर्वसामान्य नागरिकांनी केलेल्या मागणीचं योगदान आहे. पण या सगळ्या गोष्टींना पूर्ण स्वरूप येत नाही जोपर्यंत त्याला राजकीय पाठबळ मिळत नाही. राजकीय पाठबळाचा जेव्हा आपण या रेल्वेच्या बाबतीमध्ये विचार करतो त्यावेळी ते राजकीय पाठबळ हे जर आपण आपल्याला कोणाच्या माध्यमातून मिळालं तर मुंडे साहेब या जिल्ह्याचे भूमिपुत्र म्हणून आणि स्वर्गीय विलासरावजी देशमुख हे मुख्यमंत्री असताना राज्य सरकारने या प्रकल्पाचा अर्धा वाटा हिस्सा घ्यावा हा निर्णय जेव्हा झाला तेव्हा खऱ्या अर्थाने या रेल्वेच्या प्रकल्पाला कुठेतरी प्रत्यक्षात उतरवण्याची संधी मिळाली. आज कोण कोणत्या पदावर आहे, आज कोण श्रेय घेण्याचा प्रयत्न करतोय या गोष्टीला खरं तर काहीच अर्थ नाहीये. अनेक वर्षाची मेहनत ही आपल्या सगळ्यांचं स्वप्न असलेली रेल्वे लवकरच आता परळीपर्यंतही धावताना आपल्याला दिसणार आहे. विषय नुसता रेल्वेचाच नाहीये. येताना मला वेळ लागला, मला वाटलं परळीहून मला 1 तासाच्या आत वडवणीला पोहोचणं सहज शक्य आहे. तर वेळ का लागला? कारण परळी ते वडवणी ठिकठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे. आज मी तुमची खासदार नाही, पण रस्ता हा मंजूर मीच करून आणलेला आहे. मला 10 वर्ष कधी हे मी केलं नाही राजकारणात की हे मी केलंय, हे मी केलंय असं मला सांगण्याची कधी गरज वाटली नाही. मला वाटलं आपलं आपण काम करत जावं आणि लोक बघत असतात. आपण या कामामध्ये, आपण राजकारणामध्ये श्रेयवादाच्या लढ्यासाठी नसून आपण राजकारणामध्ये मुंडे साहेबांनी जे आपल्याला शिकवून दिलेलं आहे, 80% नाही 95% समाजकारण आणि 5% जमला तर राजकारण, या गोष्टीसाठी आपण या फील्डमध्ये आहोत. आणि म्हणून श्रेय घेण्याचा विषय नाहीये. सांगते की बदलत असतात गोष्टी, तुमच्या राजकारणातली समीकरणं ही रोज बदलत असतात. पाया कोणीतरी भरतो, त्याचा कळस कोणीतरी वेगळा व्यक्ती घेऊन. मग अशा सगळ्या बदलाच्या काळामध्ये आपल्याला धीर देणाऱ्या कोणत्या गोष्टी असतात तर सातत्याने आपण जे काम करतो. म्हणून मी आज ह्याचं उदाहरण यासाठी देते की हे रक्तदानाचं शिबिर आहे, हे सातत्यपूर्ण कार्यक्रम आपण करत राहिलेलो आहोत. राजकीय परिस्थिती बदलली तरी सुद्धा जिल्ह्यामध्ये कोण खासदार आहे, कोण आमदार आहे ह्याच्याकडे लक्ष न देता आपण सतत हा कार्यक्रम करत आलेलो आहोत. म्हणून केवळ मुंडे साहेबांच्या घरी जन्म झाला म्हणून माझं त्यांचं नातं आहे असं नाही, तर आज इथे उपस्थित राहून गेली 15 वर्ष त्यापैकी अनेक रक्तदाते हे सातत्याने आपलं रक्तदानाचं पवित्र काम इथे करताय. हे सगळे तुम्ही म्हणजे मुंडे साहेबांचे रक्ताचे नातेवाईक झालेला आहात या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून. हा माझ्या 14 मध्ये आज जिल्ह्याचा युवा मोर्चाचा अध्यक्ष म्हणून काम करत आहोत. मग पहिल्या कार्यक्रमाच्या स्वरूपापेक्षा जिल्हा अध्यक्षाला शोभेल असा मोठा थाटात आजचा कार्यक्रम झालेला आहे. असेच चांगले कार्यक्रम होत राहतील. अनेक लोकांचे तुम्ही इथे सत्कार घेतले, सन्मान घेतले. जर कोणाचा राहून गेला असेल नजर चुकीने तर त्यांनी माझ्यावर राग काढा, संजूवर राग काढू नका अशी मी तुम्हाला या निमित्ताने विनंती करते. कारण माझा राग आला तरी काय करणार आहे तुम्ही आता, मला तर मत मागायचे नाही तुम्हाला.
म्हणून सध्या जर तुम्हाला कोणाचाही राग आला भारतीय जनता पार्टीमध्ये तर तो राग तुम्ही माझ्यावर काढा. मला आता मत मागायचं नाही, स्वतःसाठी भविष्यात मागायची वेळ येईल का नाही येईल ते तर पुढची परिस्थिती बघून आपण ठरवू. पण कुठल्याही पदासाठी अभिलाषा न धरता साहेबांच्या जन्मदिवसाचा आपण इथे उत्सव साजरा करतोय. या मुंडे साहेबांच्या जन्माने आपल्या जिल्ह्याचं भविष्य बदललं, आपल्या जिल्ह्याची परिस्थिती बदलली, आपल्या जिल्ह्याला एक मागास जिल्हा म्हणून तिची ओळख पुसून काढत एक मुंडे साहेबांचा जिल्हा म्हणून पूर्ण देशभर ज्या जिल्ह्याचं नाव मुंडे साहेबांनी नेलं त्या मुंडे साहेबांच्या विषयी आपण आपली श्रद्धा, आपली आदरांजली अर्पण करत असताना असेच चांगले कामं करून एकमेकांना जोडून घेऊन आपल्यामध्ये कधीही कुठल्या जाती धर्माच्या पक्षाच्या भिंती उभ्या न करत आपण सर्व एका जिल्ह्याचे वासी आहोत याचाच कायम ठेवू असा विश्वास व्यक्त करत आपल्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
शब्द या ठिकाणी मी देतो आणि या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मांडण्यासाठी मी ईश्वरजी तांबडे यांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमात
आमचे ज्यांना दैवत मानतो असे स्वर्गीय मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाचे उद्घाटक, ज्यांना आपण दबंग खासदार म्हणतो, ज्यांना कोरोनाच्या काळात खरोखरच आम्ही ज्या ज्या वेळेस त्यांना फोन केला त्यावेळेस आमच्या वडवणी तालुक्याचे पूर्ण प्रश्न सोडवण्याचे काम ज्यांनी केलं अशा आमच्या दबंग खासदार प्रीतमताई मुंडे, कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे नेते मार्गदर्शक केशवदादा आंधळे, आता ज्यांना आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला असे आमचे आदरणीय निर्मळ तात्या, अनिल दादा, तसेच सुखदेवजी रेडे, मच्छिंद्रबाप्पा झाटे, आमचे मार्गदर्शक विश्वनाथदादा झाटे, आमचे तालुका अध्यक्ष पाटील साहेब आणि वडवणी नगरीचे उपनगराध्यक्ष बंशीभाऊ मुंडे, आमचे मार्गदर्शक शिवाजी आप्पा मुंडे, उपनगराध्यक्ष बाळासाहेब गायकवाड, या मार्केट कमिटीचे माजी सभापती दिनकर भवांदे, अशोक गोंडे, अंकुजी वारे, चेअरमन साबळे साहेब आणि ज्यांना खरोखरच अत्यंत चांगला असा कार्यक्रम रक्तदान शिबिराचा या ठिकाणी आयोजित केला असे संजय भाऊ आंधळे यांचे सुद्धा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा वडवणी तालुक्याच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि सर्व या ठिकाणी डोंगरपट्ट्यातून तालुक्यातून बाहेरून या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचे सुद्धा मनापासून या जयंतीनिमित्त खूप खूप आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.
तिरकस एक काट्या सर्व. हो, नाही घेतला अजून, नाही घेतला भाऊ, नाही घेतला.
तुला जावं.